जय महाराष्ट्र. माझं नाव ख्वाजा युनुस चौधरी, युवा सेना उपशहर अध्यक्ष अंबरनाथ. आज आपले कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवा सैनिक अंबरनाथ नगरपालिकेला भेट देण्यात आले. विविध प्रभागमध्ये वेगवेगळ्या अनेक समस्यांसाठी चर्चा करण्यासाठी आम्ही आले होते. त्यामध्ये एक असा महत्त्वाचा मुद्दा होता की अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथच्या वतीने जे गैबनशाह बाबाचा उरूस भरतोय त्याच्यामध्ये नगरपालिकांनी दहा दिवसाच्या प्रत्येक दिवसाची दहा हजार रुपये असा कर आम्हाला लावला होता. त्या मुस्लिम जमातचे निगराणीखाली तो उरूस भरतो आणि ते सालाप्रमाणे ते उरूस भरतो आणि सर्व धर्माचे भावकी भाविक तिथे येतात मोठ्या प्रमाणे. आणि त्याच्यामध्ये असं झालं की फक्त मुस्लिम समाजाला टार्गेट करून हे कर लावण्यात आला आहे की असा प्रश्न अल्पसंख्याक समाजाला पडला आहे की फक्त आम्हाला असा नोटीस का पाठवली नगरपालिकांनी? प्रत्येक जागा वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम शासकीय जागांवर होतात, पण तिथे काही असा प्रकार घडला नाही, तिथे काही नोटीस आतापर्यंत आली नाही. फक्त आम्हाला का नोटीस पडली, आम्हाला आमच्याशी काय आहे पैशाची मागणी करण्यात आली, असा प्रश्न मुस्लिम समाजाला पडला आहे. त्याच्यामुळे आम्ही ते जाब विचारला आणि त्याच्यामध्ये योग्य ते तोडगा काढता येईल असं आश्वासन आम्हाला भेटलं. अनेक मुद्दे अजून होते, लाईटचे, पाण्याची समस्या आणि ते समस्यावरती पण चर्चा करण्यात आली. आणि एक फर्जी अर्जी एक मोठा प्रश्न पडला आता की अंबरनाथमध्ये वेगवेगळ्या लोक खोटी अर्जी करतात की इथे अनधिकृत बांधकाम चाललेलं आहे, तिथे लगेच ताबडतोब नगरपालिकेचे कारवाई नगरपालिकेचे अधिकारी तिथे पोहोचतात आणि कारवाई करतात. आणि आमचा असा स्पष्ट आरोप आहे ते पाळलेले लोक जे आहेत ते नगरपालिका अधिकारीने लोकांनी पाळलेले आहेत. ते लोक स्वतः त्यांना एक सिंडिकेट झालेलं आहे अंबरनाथमध्ये की तुम्ही एक अर्जी करा, आम्ही तिथे येतो, फक्त नावाखाली एक हातोडा काढतो, ते लोक पाठीमागे जाऊन तिथे काय त्यांचा करून घेतो देणं घेणं जे आहे. आणि असा खोट्या अर्ज अर्जीवरती काय कारवाई करण्यात यावी यावी अशी आमची स्पष्ट मागणी आहे की अंबरनाथचे नागरिकांची हे पद्धतशीर कायदेशीर वसुली चालू आहे असा आमचा आरोप आहे नगरपालिकांच्या अधिकारीवर. आणि कोणती अर्जी येतात त्यांची पहिल्यांदा शहानिशा करावा आणि नंतर त्याच्यावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. जय महाराष्ट्र.
या संपूर्ण या घटनेला कोणते अधिकारी जबाबदार आहेत, काय सांगणार?
माझा स्पष्टपणे आरोप आहे की अतिक्रमणचे जे मुख्य अ, मुख्य अधिकारी असतात ते लोकांचा समाविष्ट आहे. हे सिंडिकेट आहे, हे एकदम ऑर्गनायझेशनल एक ह्यांची ऑर्गनायझेशन झाली आहे. ते लोक सगळे एकत्रित येऊन चायनीज पार्ट्या पण करत आहे पाठीमागे. हे सगळं लोकांना आणि लोक त्रस्त झाले आणि अ, सालाप्रमाणे अतिक्रमणची अर्जी पडली आहे, त्याच्यावर कारवाई नाही. आणि तुम्ही त्या लोकांची अर्जी पहा, आज अर्जी आली की नगरपालिका दुसऱ्या दिवशी त्याच्या तिथे पोहोचतात. असं कसं?
मी अ, राजू अमरेश गौडा, अ, युवा सेना उपशहर संघटक. तर याप्रमाणे आज आमची युवा सेनाची मीटिंग झाली, ज्याप्रमाणे आमच्या वॉर्डातले काही बाथरूम जिथे आहेत तिथे बाथरूमचे प्रॉपर मेंटेनन्स नाहीये, घाण आहेत, जिथे डोर नाही आहेत तिथे लि- अ, बायका पडदा लावून वॉशरूमला जात आहेत, बाथरूमला जात आहेत. आणि जिथे जिथे बाथरूम बंद पडलेले आहेत तिकडे लोकां लोक तिकडचे जे काही स्थानिक नगरसेवक जे होते, जे आले पण नाहीयेत पाच वर्षात, तिथे ते लोकांचं बोलणं आहे की आम्हाला समाज मंदिर बांधून देतो आम्ही. तिथे शंभर मीटरच्या दूरमध्ये दुसरी समाज मंदिर आहे, आम्हाला समाज मंदिर नकोय, आम्हाला बाथरूम पाहिजे. लोकांना शौचालय नाहीये तिथे. अशीच ब- बंद पडली जागा जिथे एवढा घाण वास एवढा. आणि काही चोवीस नंबर मध्ये शंकर मंदिर पाशी कमीत कमी शंभर ते दोनशे मीटरचा मोठा गटर आहे, तो गटरचा स्लॅब पडलाय, तिथे लोक येऊन जाऊ शकत नाही. तिथे घरात कोणाच्या मयत झाली तर लोक जाऊ शकत नाही दोन चौकात. तर माझं हेच वि- निवेदन आहे. आणि अजून एक रोडचं काम आहे जिथे दहा वर्षापासून असं दाखवलं आहे की काम झालंय, पण तिथे काम झालेलं नाहीये अजून. ते रोडमध्ये रोडपेक्षा जास्त तर मोठे खड्डे आहेत. तर आम्हाला आमचा हेच प्रश्न आहे की लवकरात लवकर आम्हाला तिथे लवकरात लवकर आम्हाला काम करून द्यावं, हीच एवढी आमची विनंती आहे. जसे आमच्या मोठ्या अधिकारी यांनी सांगितलं, आमचे जसे उपशहर संघटक आणि आमच्या उपशहर अधिकारी वगैरे यांनी आणि अधिकारी यांनी, तर आमचं हेच आहे की आम्ही परत पुढच्या आठ दिवसांनी येऊ. आमचं हेच निवेदन आहे की आम्हाला काम लवकरात लवकर यावं. जय महाराष्ट्र.
चंद्रकांत मोठे, युवा सैनिक, युवा सेना शहर संघटक अंबरनाथ. मी आम्ही आज धडक मोर्चा आणला होता आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार साहेबांच्या सहकार्याने, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आम्ही युवा सेनेच्या वतीने हाच प्रश्न उपस्थित केला अधिकाऱ्यांना. अधिकाऱ्यांनी बोलता बोलता एक शब्द बोलून गेले की आम्ही त्यांना एक विचारलं होतं की हे शिक्षण कर, हे अ, झाडांचा कर, हे, हे कशासाठी? तर त्यांनी जाता जाता आम्हाला एक उत्तर दिलं की हेच करातून लोकांचे पगार निघतात, हे निघतात. आम्हाला त्यांना हेच सांगायचं होतं, साहेब आमच्या जीवावरती सगळे पगार निघतात तुमचे, आमच्या जीवावरती सगळे तुमचे पगार, सगळे तुमच्या पार्ट्या, सगळ्या हे सगळे होतात, पण आमचे कामं का नाही होत आहेत?
ठीक आहे, आम्ही प्रत्येक गोष्ट त्यांना दोन हजार तेवीस पासून दोन हजार बावीस पासून हे प्रत्येक एक अर्ज देत आले की हे हे कामं झाली नाहीत, हे हे कामं झाली नाहीत.
त्याच्यानंतर हा एक शौचालय आहे जयभीम सोसायटी मधला, की त्याची कामं चालू
आम्ही त्यांचे प्रूफ सगळे दिले की हे दोन हजार बावीस पासून तर तेवीस पासून पंचवीस पासून चोवीस पासून तर पंचवीस पर्यंत कामं झाली नाहीत. त्यांचे आम्ही ते पुरावे दिले, त्यांना फोटो दिला, त्यांना सगळं हे दिलं, तर अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. त्यांनी आम्हाला हेच आश्वासन दिलं की आम्ही उद्या ह्या या व्हिजिट करू आणि हे हे तुमचं काय संबंधित कारवाई आहे ते आम्ही उद्याच्या उद्या आम्ही क्लिअर करू. ठीक आहे. आणि आमचा असा प्रश्न होता, भरपूर ठिकाणी असे आहेत कचरा कुंडी अशा पडल्यात, तिथे कचरा उचलायला माणसंच नाहीत, ते आम्हाला टॅक्सच्या स्वरूपात कचरा घनकचरा व्यवस्थापन आम्हाला टॅक्स लावतात. दुसरं आमचं लाईट कर आहे, लाईट कर तर भरपूर तुम्ही त्याला टाकीवरती गणेश नगर दोन हजार तेवीस पासूनचे अर्ज आहेत, ते टाकी टाकीवरती असे भरपूर ठिकाणी लाईटच नाहीये. तुम्ही फक्त पोल उभा केले, आम्ही पोलचे गायकवाड साहेब आहेत, गायकवाड साहेबांना आम्ही सतरा वेळा फोन केला, गायकवाड साहेब आज उद्या आज उद्या आज उद्या करतात, अजून सुद्धा कारवाई कुठली झाली नाहीये त्याच्यावरती. ठीक आहे, जांभळे सुद्धा त्यांच्या अधिकारी आहेत, सर्वांना आमच्याकडे एक निवेदन आहे, आम्ही निवेदन दिले. आम्ही दोन हजार तेरा दोन हजार तेवीस पासून ते चोवीस पंचवीस पर्यंत लेटर आहे त्यांना दिलेले, त्यांना एकही त्यांनी पोल लावून दिला नाही, एकही लाईटीचं काम करून दिलं नाही. आणि त्यांना आता हे आता लवकरात लवकर आमचे काम क्लिअर नाही झाली, आमच्या कार्यकर्त्यांची कामं क्लिअर नाही झाली तर आम्ही धडक मोर्चा पुढच्या गुरुवारी आम्ही.